हाय गाईस, तर आजच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. इकडे बघा, आमच्या गणपतीला हार बनवणं चालू होतं. किती सुंदर दिसत होते ना हे हार दोन्ही. मला जायचं होतं आज महालक्ष्मीचा फुलोरा बनवायला, तर तिकडेच चालली होती मी. हा व्हिडिओ थोडासा लेट येऊ राहिला, कारण मी आदल्या दिवशी टाकला नाही हा व्हिडिओ. जाता जाताच आठवलं, ताईंनी मला करंजाचा साचा आणायला लावला होता, तर तेच घेऊन चालले होते. इकडे मुलं खेळत होते. इकडं आल्या आल्याच बघा, हे छोटे छोटे फॅन्स आहे आपलेवाले, हाय बोलत आहे. आणि यांनी तर करायला पण सुरुवात केली होती. इकडे भाजत होतं लाडूचा रवा, तर या ताईंनी लाडूचा रवा वगैरे भाजून घेतला. या चम्मचचं तर काही समजतच नव्हता मला, एकीकडून चिपकून होता आणि एकीकडून. त्यानंतर रवा वगैरे झाला होता इकडे भाजून. तर असे बसून आम्ही सर्व मिळून लाडू बांधून राहिलो. गप्पा करत करत चालू होता आमचं इकडे लाडू वगैरे बांधणं. कोणी वेगळ्याच आकाराचे करत होते, तर कोणी गोलच आकाराचे करत होते. त्या ताईंना दाखवत होती मी, मला जमला का तर लाडू. फायनली आमचे लाडू झाले तयार. आणि हे बघा, हे स्टिक तर मी नवीनच बघत होते, मला तर खूपच आवडले. मी पण ट्राय करून पाहिला, पण मला जमलंच इकडे चालू झालं होतं महालक्ष्मीचा मंडप टाकायला सुरुवात. बघा, हे किती सुंदर दिसत आहे ना. तर याच बंगईवर महालक्ष्मी बसवायच्या होत्या, तर ते हालत होती थोडीशी, म्हणून त्याला
टेका वगैरे लावला होता त्याला, लाइटिंग वगैरे पूर्ण लावून झाली.
बघा, हे मुखवटे किती सुंदर दिसत आहे ना. त्यानंतर मस्त अशा पूर्ण उभ्या करायच्या होत्या, तर मी हे देत होते त्यांना नेऊन. ते उभं करून राहिल्या होत्या तर महालक्ष्म्या. आणि मग त्यानंतर आम्ही त्यांची तयारी चालू. तर इकडे साड्या नेसवणं चालू होतं. सर्वात आधी लहानीचीच. आणि हे बघा, यांचं पूर्ण साज काढून ठेवला होता आम्ही. लहानीची पण झाली आणि मोठीची पण साडी झाली. बघा, किती सुंदर दिसत आहे.
असं मस्त रेडी
केलं दोन्ही पण महालक्ष्म्यांना आणि वरतून चुनरी वगैरे टाकली त्यांनी. ताईंनी हे आणलं होतं महालक्ष्म्याजवळ द्यायला, तर तेच दाखवत होते मला. नंतर मी आले होते घरी. बघा, आमच्या झाडाला मिरचीच्या किती मिरच्या लागल्या. त्या छोटंसंच झाड आहे, पण खूप साऱ्या मिरच्या लागतात. तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, आमच्या इथे मोह बसला आहे, तो पूर्ण. मग संध्याकाळच्या वेळेला केली आरती. बघा, किती छोटे छोटे मुलं आले आमच्या घरी. चला तर मग भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. बाय.